माझा थोडक्यात परिचय देतो. माझं नाव श्रीकांत दोरकर. बाय बॅकग्राऊंड मी एक ग्रामसेवक आहे, पंचायत समिती वाळवा सांगली येथे. गेली 11 महिने झालं ह्या अपॉर्च्युनिटीशी मी सर जोडलेलो आहे. आलो होतो वजन कमी करण्यासाठी. ह्या फॅमिलीत येण्याच्या अगोदर माझं जवळजवळ 82 किलो वेट झालं होतं सर. आणि इथं आल्यानंतर मी 3.5 महिन्यामध्ये खूप छान असा रिझल्ट काढला. जवळजवळ 20 केजीचा फॅट लॉस केलेला आहे सर. आणि माझ्या खूप साऱ्या डिसऑर्डर माझ्या कमी झालेल्या आहेत. मला शुगर होता, बॅक पेन होता, स्ट्रेस फुल जीवन जगत होतो मी आणि खूप सारं कंटाळवाणं जीवन झालं होतं सर. आणि ह्या फॅमिलीमुळं खूप छान मला आरोग्य तर मिळालं ते मिळालं. माझे great sponsor Shri Kailas More sir आणि सर्व मेंटॉर यांच्या मार्गदर्शनाखाली ही जर्नी सर मी स्टार्ट केली. गेली 8 महिने झालं ह्या ग्रेट अशा जगातल्या नंबर 1 अपॉर्च्युनिटीशी मी जोडलेलो आहे. आणि हे तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन बघू शकता. पूर्वीचं जीवन खूप असं कंटाळवाणं झालेलं होतं आणि खूप सारे चॅलेंजिंग जीवन होतं. आता ह्या फॅमिलीमुळं सर एकदम हेल्दी आणि एकदम हॅपी झालेलं आहे. अख्खं कुटुंब आमचं पूर्णपणे आनंदी झालेलं आहे. तर या फॅमिलीमध्ये सर गेले 8 महिने झालं मी ऍक्च्युली बिझनेसला स्टार्ट केलं होतो. आणि या फॅमिलीमध्ये यायच्या अगोदर सुद्धा तसं आर्थिक परिस्थिती चांगलीच आहे. मात्र एक एक्स्ट्रा इन्कम म्हणून आपण या ऑपॉर्च्युनिटीकडे आज बघत आहोत. हे आमच्या घरामधलं आमच्या मॅडम जे आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन बघू शकताय, माझ्यामधला बघू शकताय. खूप साऱ्या गोष्टी मॅडम सुद्धा आमच्या चॅलेंजिंग म्हणजे स्ट्रेसफुल जीवन जगत होत्या, त्या सुद्धा या गोष्टीमधून बाहेर आलेले आहेत सर. दुसरा विषय महत्वाचं म्हणजे माझा छोटा एक मुलगा आहे, त्याचं वजन सुद्धा वाढत नव्हतं, हार्ट डिफेक्ट आहे तो आज पण. तर त्याचं ह्या गुड न्यूट्रिशनमुळं खूप छान असं त्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस झालेले आहेत. आणि जे मार्क्यूज सरांनी जे ग्रेट अशी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे त्या अपॉर्च्युनिटी बरोबर मी जुटलेलो आहे. जवळजवळ आजपर्यंत 80+ लोकांना सर मी खूप छान असं आरोग्य दिलेलं आहे. आणि मला खूप छान आवडलं सर ह्याच्यासाठी, कारण माझ्यामध्ये जसा बदल झाला पॉझिटिव्ह, त्याचप्रमाणे ज्या ज्या माणसांना मी आरोग्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये वेट लॉस तर झालाच आहे, मात्र पॉझिटिव्ह खूप छान असे चेंजेस सर झालेले आहेत. आता इथं मोहन हलकी सर म्हणून आहेत इस्लामपूरचे, त्यांच्यामधलं सर अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघू शकताय की सरामध्ये पूर्णपणे इतका छान बदल झालेला आहे की त्यांचे अख्खी फॅमिली आज आनंदित आहे सर. आणि हे ब्लेसिंग मला खूप आवडलं. असे अनेक रिझल्ट्स मी सर ह्या फॅमिलीत आल्यानंतर मी काढलेले आहेत.
तर हे हिंदूराव मोरे सरांचा रिझल्ट आहे. त्यांची सुद्धा खूप हेल्थ चॅलेंजिंग होतं, ते सुद्धा मी केलं. खूप सारे हेल्थ चेकअप कॅम्प्स असतील, जिथं जाईल तिथं इन्व्हिटेशन असेल आणि लोकांना जितकं आरोग्य देता येईल तितकं देण्याचा मी आज प्रयत्न करत आहे सर. तर सर, लास्ट फर्स्ट इन्कम जेव्हा माझं होतं तर 814 रुपये 20 पैसे माझं इन्कम होतं सर. आणि बघू शकताय तुम्ही खाली 814.20 पैसे इन्कम होतं आणि लास्ट इन्कम सर माझं 70,427 रुपये 1 पैसे सर मिळालं आहे.
Yes, amazing. पाहू शकता सरांचं चेक इन्कम पार्ट टाइम 70,000 plus. Yes sir, continue sir.
Yes sir, yes sir. आणि ह्याच्यामधलं सर भारी मला काय वाटलं बघा, मला सर्व पार्टिसिपेंटला हेच सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये राऊंड फिगर तुम्हाला कुठलीही कंपनी देईल, मात्र 0.01 पैसा जो आहे ना ती सुद्धा कंपनी सर ठेवत नाही आपल्याकडे. म्हणजे इतकं केअर आपल्या लोकांची केली जाते. आणि आज सुद्धा सर भारी इतकं आहे की जगातलं नंबर 1चं न्यूट्रिशन आपण खातोय आणि त्या न्यूट्रिशनमुळं आपल्या स्वतःमधल्या ज्या डिफिशियन्सी आपल्या ज्या दिवसेंदिवस कमी होत आहेत त्या भरून निघण्यासाठी न्यूट्रिशन खूप कामाचं आहे. आणि त्याच्यामुळं आपली डेफिनेटली आपली जी लाईफ आहे ती खूप बेटर होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे आमचं सुपरवायझर झाल्यानंतरचं सर रिकग्निशन होतं कराड येथे. खूप छान असं रिकग्निशन सर झालं.
Yes, thank you, thank you sir. खूप जबरदस्त अशी स्टोरी आहे आणि पाहू शकता सरांचा ट्रान्सफॉर्मेशन.
Yes
हेल्थ तर आलेला आहे, त्यासोबत वेल्थ पण आलेला आहे आणि आशीर्वाद रूपी.
yes sir, yes yes sir,
जबरदस्त सर, जबरदस्त. पाहू शकता sir, Part time करता आणि पार्ट टाइम इन्कम 70,000 प्लस.
yes yes sir, yes, thank you.
हा मंथली आहे, इयरली नाही तर मंथली आहे. खूप खूप शुभेच्छा सर आपणासाठी आणि पुढील लेवलसाठी आपल्याला.